ठाणे महापालिकेची 39 व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटीस. ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी महापालिकेमार्फत विविध उपाय केले जात आहेत. त्यानुसार महापालिकेने धूर प्रदूषण नियंत्रणासाठी एकूण 297 बांधकाम व्यावसायिकांना हवा प्रदूषण नियंत्रण मार्गदर्शक तत्त्वाचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या नियमावलीचे पालन न करणाऱ्या 39 बांधकाम व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांनी नियमावलीचे पालन तात्काळ न केल्यास त्यांना तातडीने काम थांबवण्याचे आदेश देण्यात येणार आहे. हवा प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या नियमावलीचे पालन करण्याबाबत 297 बांधकामांना प्राथमिक नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यापैकी 29 जणांनी सर्व नियमांचे पालन केले असून तर 191 जणांकडे काही त्रुटी आढळल्याने त्यांना सुमारे 4 लाख रुपयांचा दंड आकारून अटींची पूर्तता करण्यास बजावण्यात आले आहे. तर 39 जणांनी नियमावलीची पूर्तता न केल्याने त्यांना बांधकाम का थांबवू नये अशी विचारणा करणारी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेल्या व्यावसायिकांकडून तातडीने पूर्तता न झाल्यास तात्काळ काम थांबवण्याचे आदेश काढावेत असे निर्देश पालिकेच्या वतीने देण्यात आले आहेत.